नमस्कार. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आत्ता जान्हवी शाळेत गेली बघा आणि म्हणलं आता शेणकूर करून घ्यावा. रात्री ना थोडा थोडा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे ना खूप राडा झाला दारात. एकच गाई आहे पण राडा होतोच ना ह्या पावसाने वगैरे. म्हणलं आता एवढं शेण वगैरे भरून टाकावं आणि मग आंघोळीला जावं. म्हणजे तिचं उरकून दिवस तर आंघोळ तर होतच नाही. सकाळी 5ला उठावं लागतं, तिच्यासाठी पाणी तापून आधी तिची आंघोळ होते आणि मग मला तिला डब्बा वगैरे झाल्यावर, माझा शेणकूर वगैरे झालं, मग माझी आंघोळ. आता त्यांना पण रानात जायचं होतं, त्यांनी नाश्ता वगैरे केला. मला म्हणले मी रान वडून येतो. काय झालं, 2-4 दिवसांनी काय करायची, आम्हाला गुलाबी कांद्याची लागवड करायची आहे ना, आणि एकदा पाऊस जर लागला तर परत रान ओढता यायचं नाही. त्याच्यामुळे म्हणले मी आत्ताच रान ओढून येतो, परत जर दिवसभर पाऊस लागला तर काय करायचं, मग परत रान ओढता येणार नाही. आत्ता 2-2.5 महिने आम्हाला पाऊस नव्हता ना, आत्ता चालू झाला आहे बघा पाऊस. मी ना सगळं काम उरकलं, आंघोळ झाली, सगळं काम उरकलं ना, आता म्हणलं देवपूजा करावी. त्याच्यासाठी मी ताट केलं आहे. आणि माझ्या दारात आहे ना एक बेलाचं झाड आहे बघा. त्या बेलाच्या झाडाखाली ना मी एक दीड वर्षापासून अशी एक फरशी मांडली, त्याच्यावर महादेवाची पिंड मांडली आणि त्याची रोज पूजा करते आणि नित्यनेमाने करते. म्हणजे मला ते आवडतं ती पूजा करायला, महादेवाची पूजेची. घरातली पूजा, घरातली पण देवपूजा करून मग मी ही बाहेरची पूजा करीत असते ह्या महादेवाच्या पिंडीची. म्हणजे मला ना असं वाटतं की सगळीकडं वातावरण, म्हणजे त्या पूजा केल्यानंतर त्या महादेवाच्या पिंडीची सगळी वातावरण निगेटिव्हिटी वगैरे काही आपल्या दारात घरात कुठे काही येत नाही, मग छान वाटतं. आणि ह्या तुळशीची पण पूजा करून घेतली आहे. हे दारात तुम्हाला हे जे फुलांची झाडं दिसत आहेत ना, म्हणजे आम्हाला दोघांना नवरा बायकोंना ना ह्या फुलांच्या झाडाची खूप हौस आहे, म्हणून ना आम्ही दारात खूप अशी झाडं लावलेली फुलांची. बरीच होती तरी पुढची झाडं आहेत आमची गुलाबाची वगैरे ना, ती खराब झाली आणि तुटून गेली. यंदा पावसाळ्यात लावायची होती, सुरुवातीला पाऊस झाला, नंतर काय पाऊसच झाला नाही, त्याच्यामुळे लावताच नाही आली, पण आता लावणार आहे. हे हे जाईचं झाड तर पूर्ण घरात गेलेलं आहे बघा. आता मी चालले इकडे भैरोबाला. हे भैरोबाचं मंदिर आहे बघा, आमच्या घराजवळच आहे, म्हणजे आमच्या वावरातच आहे म्हणा. हे जे भैरोबाचं मंदिर आहे ना, त्याची खास गोष्ट म्हणजे अशी, हे जे मंदिर आहे ना, हे जे तुम्हाला दगडाचं काम दिसतंय ना, हे पहिलं जुनं मंदिर आहे, 1-2-250 वर्षापूर्वी. आणि हे जे हे हे पोल वगैरे बांधले दिसतात का, ते आता नवीन बांधकाम चालू आहे त्याचं. ह्या मूर्त्या आहेत ना, आमच्या पूर्वजांना ना विहीर खांदताना ना जमिनीत सापडलेल्या आहेत. त्या तुम्हाला पांढऱ्या दिसतात, त्यात ते पांढऱ्या नाही, ते दही आहे. कारण आता 2 दिवसापूर्वी भैरवनाथाचा आमचा भंडारा झाला आहे, त्याच्यामुळं त्या तसे दही वगैरे राहिले जाईन थोड्या दिवसांनी निघून. पण ह्या मूर्त्या ना त्या सापडल्यामुळं ना मग आमच्या पूर्वजांनी हे छोटंसं मंदिर आधी बांधलं होतं आणि नंतर मग मोठं दगडी बांधकाम करून मग मोठं मंदिर बांधलं. पण आता काय ठरवलं आहे सगळ्या आमच्या लोकांनी की आता आहे ना मोठं मंदिर आणि सभामंडप वगैरे बांधायचं. तुम्हाला कसं वाटलं आमचं हे मंदिर?